नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे टिपेश्वरला. हे बघा, आणि आता वाजले आहे 5 आणि 5:30 आपली Safari सुरू होईल. ही माझी आई आहे, ही माझी काकू,
हाय हाय.
आणि ही मी. आता सकाळ झाली. हे बघा, झाड पण मस्तपैकी झाले आहेत, म्हणजे उघडलेले आहेत आणि व्ह्यू खूप मस्त आहे. आणि आता हे सगळे ओपन जिप्सी झाले. आता याच्यामध्ये आपण Safari करणार आहे आपली. माझी आई आणि माझी काकू 3 वाजता उठले आहेत, म्हणून मला वाटतं की ते जिप्सीमध्ये झोपणार आहेत. माझ्या आईने मला 2 वाजता उठवलं आणि ती स्वतः 3 वाजता उठते. कोणीच नव्हतं, फक्त आम्ही लोक होतो. आता बघा की केवढे सारे लोक आले.
हे माझे हे मी तुम्हाला सगळ्यांना आणि
नाही आहे तर नाही आहे काय.
फ्रेंड्स, माझा अजून एक युट्यूब चॅनल आहे, ते माझ्या.
तर फ्रेंड्स, काहीच मजा नाही आली आहे, म्हणजे थोडंसं धसड धसड आहे, पण सॉरी, तिकडे फोन अलाउड नव्हता म्हणून आम्ही तुम्हाला ते ॲनिमल्स नाही दाखवू शकलो. Okay, this is the end and भेटू आपण परत. आणि जर तुम्हाला पटकन माझे लॉंग व्हिडिओज पाहिजे तर सबस्क्राईब नंतर जी बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे तुमच्याकडे सगळे पटकन व्हिडिओज येईल. तोपर्यंत बाय बाय.